नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील नवरात्रीच्या नवदुर्गा या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज नवरात्रीचा तिसरा दिवस. आजचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा संतुलित विचार दर्शवतो. याच संतुलित विचारांनी आपल्या संसारातील जबाबदारीचे शिवधनुष्य पेलणाऱ्या माझ्या नात्यातल्या या सगळ्या आजी, आई, आत्या, काकू, मावशी, ताई त्यांचे त्यांचे संसार जबाबदारीने सांभाळत संसारात आलेली संकटं अतिशय हिमतीने पेलणाऱ्या, आपल्या संसारासाठी त्याग केलेल्या आणि कुटुंब व्यवस्थेवर विश्वास असणाऱ्या आणि म्हणूनच एखाद्याचं काही चुकलं तरी ते पोटात घालायला घरच असतं असं मानणाऱ्या या घरच्या आधारस्तंभ दुर्गा. माझ्या नात्यातल्या अगदी जवळच्या या सगळ्याजणी. चला तर मग बघूयात नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आज या संतुलित विचारांच्या हिमती दुर्गा. माझा काका उल्हासनगरला राहायचा. आपल्या एकट्याच्या पगारात आपलं भागणार नाही हे त्याला पक्कं माहिती होतं. म्हणून नोकरी करणारी बायको पाहिजे असं त्यानं ठाम ठरवलेलं होतं. रामकाका आणि काकू, रोहिणी काकू दोघंही नोकरी करत असताना राहुलला, माझ्या भावाला, माझ्या आजीने लक्ष्मीबाई वळसंकरने फुलाप्रमाणे आणि कडक शिस्तीत वाढवलं. आज राहुलला मुलगा आहे तरी आजीचे संस्कार, काटकसर, शिस्त, प्रामाणिकपणा त्याच्यात भिनलेले आहेत. हुशार, अभ्यासू राहुल आजही तसाच आहे. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत आपण स्वीकारलेल्या जबाबदारीत कोणतीही कसर न सोडता ती निगुतीने पार पाडणाऱ्या माझ्या आजीचं मला खूप कौतुक वाटतं. तिच्या सुरकुतलेल्या हातांचा मायेचा स्पर्श आजही जाणवत राहतो. घर संसार सांभाळून माझी मोठी आत्या इंदुमती शाहूराव धाट लग्नानंतरही आंबेजोगाईतील खोलेश्वर मंदिराजवळील मुशीर मंजीर प्राथमिक शाळेत शिक्षकाची नोकरी करायची. भारूड, कीर्तन, अभंग गायची. ती स्वावलंबी असल्याने आयुष्यातले आर्थिक निर्णय ती स्वतः घ्यायची. एक मुलगा, दोन मुली सर्वांना उच्च शिक्षित करून त्यांना योग्य मार्ग तिला दाखवता आला. तिचा मुलगा अविनाश बापूदादा हा आमच्या घरातला पहिला इंजिनियर आणि अंजुताई पहिली डॉक्टर. त्यामुळे तिचं खूप कौतुक वाटतं.
उल्हासनगरला काकूचं घर अगदी स्टेशनजवळच. त्यामुळे सगळ्या पाहुण्यांचे उतरण्याचं, राहण्याचं हक्काचं घर. काकू नोकरी करायची तरीही आल्या गेलेल्यांचं तिनं अतिशय प्रेमानं सांभाळलं. काकूला मुलगी नाहीये. मी कधीही गेले की माझं कोडकौतुक, कपडे, बांगड्या सगळी हौस काकू करायची. रात्री 12 वाजले तरी काकूचं हक्काचं घर मुंबईत नेहमीच आम्हा सर्वांसाठी स्वागतोत्सुकच असायचं. पुढे काकाला पॅरालिसिस स्ट्रोक झाला तेव्हा जवळजवळ 14-15 वर्ष काकूनं त्याचं सगळं करूनही नोकरी केली. तारेवरची कसरत करत आपला संसार आणि कुणाचंही मन न दुखावता माणसं सांभाळणारी काकू. ती म्हणजे अमर्याद प्रेम आणि ममतेचा उगमच जणू. रोहिणी काकू म्हणजे शक्तीचं एक वेगळं रूपच वाटतं मला. माझी मावस बहीण सुधा व्यास मुंबईला सेल्सटॅक्स डिपार्टमेंटला स्टेनो या पदावर कार्यरत होती. आपल्या संसाराची स्वप्न बाजूला ठेवून भावंडांना सांभाळून त्यांचं सगळं नीट व्हावं, ते स्थिरस्थावर व्हावेत यासाठी आयुष्यभर झटत राहिली. तिचं नेहमीच कौतुक वाटतं. आमची हैदराबादची प्रभा मामी, माहेरची प्रभा कुंटे आणि सासरची उर्मिला कट्टी, हैदराबादच्या ओस्मानिया युनिव्हर्सिटीतून डिप्लोमा इन कमर्शियल प्रॅक्टिस करून विवेकवर्धिनी या कॉलेजमध्ये शिकून त्याच कॉलेजला तिनं 31 वर्ष वाणिज्य विषयात ज्ञानदानाचं कार्य केलं. सुमितने इंडियन आर्मीतून रिटायरमेंट घेऊन सध्या तो प्रायव्हेट हेलिकॉप्टरमध्ये पायलट आहे आणि मुलगी कविता इमिरेट्सला फायनान्स क्षेत्रात स्थिरावलेली आहे. स्वतःचा पगार वाढला की आपल्या घरकामातील आपल्या सहयोगी मदतनीसचाही पगार न चुकता वाढवणाऱ्या मामीचं मला नेहमीच आदरयुक्त कौतुक वाटत आलं आहे. प्रभा मामी म्हटलं की मला नेहमी woman empowerment, handholding, larger than life thought process, social impact हे सगळे शब्द आठवतात. मूर्तिपूजेपेक्षा माणसात देव बघणारी, ज्यांना गरज आहे अशांसाठी धावून जाणारी प्रभा मामी माझ्यापासून कोसो मैल दूर असली आणि आमचं सान्निध्य तसं खूप कमी असलं तरीही मला प्रभा मामींविषयी आदर, कौतुक आणि एक वेगळंच कनेक्शन नेहमीच जाणवतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS आणि वनवासी कल्याण आश्रमाचं काम करणारा आमचा बापू.
अविनाश धाट. त्याच्यामुळे माणसांचा घरात सतत राबता, आलेल्या गेलेल्यांचं सगळं व्यवस्थित बघणं, स्वतःची डॉक्टरची प्रॅक्टिस, महिला मंडळांतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन, सामाजिक कार्यात सहभाग, आजारपणं, मुलांची उच्च शिक्षणं, त्यांच्या नोकऱ्या, संसार, नातवंड या सगळ्यात खंबीरपणे सगळ्यांच्या पाठीमागे उभी असणारी माझी आदिती वहिनी. नांदेड जिल्ह्यातील मुखेडमधील बालाजी मंदिरमध्ये संस्कृत शिकवणारे हरिहर दीक्षित महाराज यांची कन्या आदिती. नावाप्रमाणेच आदिमायेची शक्ती घेऊन लढत असते. मी मे महिन्याच्या सुट्टीत आणि काही कार्यक्रमांनिमित्त बापू वहिनींकडे बऱ्याच वेळा अलिबागला त्यांच्या इंद्रप्रस्थ बंगल्यात राहायला गेलेली आहे. त्यामुळेच तिथल्या मोकळ्या हवेच्या, समुद्राच्या नीरव शांततेच्या आणि निसर्गाच्या सानिध्याच्या आठवणी माझ्या मनात कोरलेल्या आहेत. सासरी माझं आणि मम्मीच्या पालकत्वाचं नेहमी कौतुक करणाऱ्या, संसारातले आणि मुलांच्या शिक्षणविषयीचे निर्णय ठामपणाने घेणाऱ्या मंगलकाकू, मंगल कापरे. मुंबई महानगरपालिकेच्या घाटकोपर, चेंबूर, कुर्ला अशा विविध शाळांमध्ये अखंड 35 वर्षे काकूंनी ज्ञानदानाचं काम केलं. महानगरपालिकेचा आदर्श शिक्षिका म्हणून महापौर पुरस्कारही त्यांना मिळाला. रोजचा लोकलचा प्रवास, स्वयंपाकाची गडबड आणि शाळेतल्या विविध जबाबदाऱ्या पेलूनही नेहमी उत्साही आणि हसतमुख. प्रज्ञा इंजिनियर, वैशू डॉक्टर आणि अभिजित MS झाला. सध्या सेंट लुईसला माया या आपल्या नातीसोबत मायेनं आजीचं सुख काकू उपभोगत आहेत. स्वतःची सुकृत कलामंच ही सांस्कृतिक संस्था स्थापन करून या संस्थेमार्फत डोहाळजेवण, बारसं, एकसष्ठी, सहस्त्रदर्शन, मेहंदीचे कार्यक्रम आपल्या मैत्रिणींसोबत त्या साजरे करतात. पुण्यातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या विविध कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होतात. नवरात्रीसाठी नवदुर्गांचा एक कार्यक्रमही त्यांनी स्वतः अभ्यासपूर्ण लिहिलेला आहे आणि तो त्या स्वतः छान सादरही करतात. या बघा दुर्गेच्या रूपातील आमच्या मंगलकाकू. माहेरी जसं रोहिणी काकूचं घर तसंच सासरी कमल आत्यांचं म्हणजे कमल सोमणी यांचं घर. येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांचं समाधानाने करणाऱ्या कमल आत्या. लेकीच्या उमलत्या वयात संसारात तिचं अर्ध्यावरती डाव सोडून जाणं हे दुःख पचवण्याची ताकद कशी मिळाली असेल बरं त्यांना? देवीची असीम शक्ती अंगी असल्याशिवाय हे अगदी अशक्यच. त्यांच्या धैर्याला नमन.
माझी आई आणि मी देवकी कृष्णाप्रमाणे. आईचा सहवास खूपच कमी, पण तरीही आपल्यात कोणते गुण आले आहेत बरं आईतले असा विचार केला की जाणवतं तिचा आनंदी स्वभाव. कितीही अडचण असली तरी घरी आलेल्यांचं हसतमुखाने स्वागत आणि पाहुणचार. स्वयंपाकघरात कमी आणि माणसात गप्पात रमणारी जुगाडू आई माझ्यात उतरलेली आहे हे जाणवतं. कधीकधी समांतर विचारांच्या माणसांचा संसार कसा होतो हे कोडं मला उलगडलेलं नाहीये. त्यातलीच एक जोडी म्हणजे आईबाबा. मी होते म्हणून किंवा मी होतो म्हणून <laughs> हे कोणाचं खरं म्हणायचं? असो, असंख्य अडचणींचे डोंगर पार करूनही शेवटपर्यंत स्वाभिमानाने जगलेल्या माझ्या आईस माझे साष्टांग नमन.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या सर्व दुर्गांचा आणि महालक्ष्मींचा उदो उदो. धन्यवाद.